नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्या मी गावीच आहे अजून. तर हे बघा, आज गावाकडे आहे ना, काल 2 दिवस झाले खूप पाऊस पडत होता. तर त्या पावसामध्ये जे अळंबी आहे त्याचा हा दुसरा प्रकार असतो. म्हणजे जेव्हा पाऊस पडेल ना त्या टायमाला हा श्रृंगार येतो. हे बघा, ही छोटी अळंबी अशी येतात. तरी पाऊस पडला ना, 1-2 पाऊस झाले की लगेच येतात ही जंगलामध्ये, किंवा अशी मोकळी मैदान असेल, गवत असेल तिथे येतं हे. तर ह्याची भाजी खूप छान होते, म्हणजे रस्सा भाजी वगैरे. तर हे आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आज. मी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत, पण इकडं गावी आहे ना रेंज नसल्यामुळे ते म्हणजे हे होत नाही आहेत, म्हणजे टाकता येत नाही आहेत. तर आता मी पुण्याला जाऊनच व्हिडिओ टाकणार आहे. ते बघा, ह्याची मी आता पातळ रसा बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी याच्यासाठी काय काय घेतलं आहे. तर कांदा, खोबरं एक ओळं घेतलं आहे खोबऱ्याचं, म्हणजे आता आपल्याला जेवढी रसाभाजी पाहिजे त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. ते खोबरं खोवून घेतलेलं आहे, ओलं खोबरं. गावाला आल्यानंतर कसं ओलं खोबरं जास्त वापर होतो इकडं. इकडं नारळाचं हे आहे म्हणून. हे कांदा आणि लसूण घेतली आणि हे अद्रक घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कोकम घालणार आहे मी रश्श्यामध्ये, कोकम घालून करायचे आमसूल. तर आता हे इकडं लाईटीचा पण खूप प्रॉब्लेम येतो, ते आता भाजून मी वाटून घेणार आहे आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. ते बघा, मी लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये कांदा खोबरं भाजून घेणार आहे. गावाकडे कसं जास्त मी भांडी आणलेली नाही आहेत, त्याच्यामुळं जेवढं आहे त्याच्यामध्येच ॲडजस्ट करून घेते. ते बघा, बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे. किचनला जिकडं खिडकी आहे अशी. ते बघा, मी आता वाटण वाटून घेतलं आहे. हे बघा, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण जसं आपण चिकनला वाटून घेतो ना तसंच वाटून घ्यायचं. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये तेल घालून घेते. मी पण बरेच वर्षांनी ही भाजी खाते, म्हणून ह्या वेळेला आम्ही कसं आमचं घर झालेलं आहे म्हणून इथं राहिलो आहे ना, त्याच्यामुळे पावसाळा पण आहे. तर आता पावसाळ्यामध्ये जे भेटलेले आहेत श्रृंगार, त्याच्यामुळं आता ही मला पण खूप भाजी आवडते, त्याच्यामुळं मी ह्याचा व्हिडिओ काढला. आणि आता ही भाजी मस्तपैकी बनवून घेते, कारण हा कसं सगळ्यांनाच ही खायला भेटते असं नाही, पावसाळ्यातच असते आणि आम्ही असतो पुण्याला, त्याच्यामुळे इकडं हे फर्स्ट टाईम आता बरेच वर्षांनी मी ही भाजी खाणार आहे. तर आता मी हे बघा तेल गरम करते.
ते बघा, मी आता तेल गरम झालेलं आहे, तर कांदा घालून घेतला. गावाला कसं माहिती आहे, सगळ्याच गोष्टी अशा पटकन भेटत नाहीत जे आपल्याला पाहिजे ते इकडं आल्यानंतर, पण सगळं लांब पडतं जरा बाजार वगैरे. आणि आम्ही कसं, आम्ही आत्ता घर बांधलेलं आहे नवीन, त्याच्यामुळं सगळ्या वस्तू काही पुण्यावरून आणलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं भांडी थोडी आणलेली आहेत, कढई एकच घेऊन आले मी, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून सगळं करते इथं आल्यावर. आता आपला कांदा लाल झाला आहे, तर त्याच्यामध्ये आता मी हे बघा हळद आणि गरम मसाला मिक्स ती घेतलेली आहे आणि हा लाल मिरची पावडर बेडगेची घेतलेली आहे, ते मी घालून घेते आता. आणि आपलं वाटण वाटलेलं आहे ते घेते घालून त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कोकम पण टाकते. याच्यामध्ये कसं माहिती आहे, या भाजीमध्ये कोकम घालावीच लागतात, कोकमची टेस्ट हीच या भाजीला मेन टेस्ट आहे. ते मी चांगलं भाजून घेते आता, तेलामध्ये थोडं चांगलं परतून घेते. कोकमची टेस्ट ह्या भाजीला, त्याच्यामुळेच ही भाजी इतकी सुंदर होते ना. म्हणजे आताचे नवीन लोकांना काय एवढी माहिती नसेल, पण कोकणातल्या लोकांना तर माहितीच आहे. पूर्वी तर लोक भाजीपाला जास्त नाही भेटायचं, गावाकडे हेच असायचं. उन्हाळ्याच्या दिवसात एक भाजी, पावसाळ्याच्या दिवसात ज्या ज्या भाज्या येतात शेतामध्ये वगैरे त्या अशा उगवतात वगैरे. हे काय लावलेलं नाही आहे सीरंगाळ वगैरे, हा एक दोन पाऊस झाले की लगेच जमिनीमध्ये हा येतोच उगवून. लोक आवडीने ते ज्यांना माहिती आहे ती भाजी करून खातात. मग तर मी नेमकं इथं असताना मला भेटलं आहे, तर मला खूप खुश झाले ती भाजी बघून मी. आता मी ते आवडीने आधी मनापासून बनवते आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर हे मी चांगलं भाजून घेते आता व्यवस्थित. तर हे बघा आपली भाजी तयार झाली. हे बघा मस्त थलथलीत झालेले आहे. ते बघा खूप छान झाले, आंबट तिखट. ते ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि करून बघा. जर कोकणातली असेल तर नक्की करून बघाल इकडं आल्यानंतर. तर कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.